नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आज मोठी उलाढाल झाली आहे, मोठं ऑपरेशन झालं आहे. आता सीमेवरचं युद्ध तर थांबलेलं दिसत आहे, सीमेवर शांतता आहे. इकडे महायुतीच्या घरात युद्ध सुरू झालंय का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कारण आहे छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची लॉटरी लागणं. छगन भुजबळ म्हणजे जुना विषय झाला असं समजून लोक चालत होते, पण भुजबळ हा माणूस संपत नाही हे त्यांनी पुन्हा दाखवून दिलं आहे. वयाच्या 77व्या वर्षी छगन भुजबळ मजबूतीने मैदानात आले आहेत. त्यांना कॅबिनेट आता मिळणार आहे. अजून खातं आज रात्री जाहीर होईल, पण जे काही मिळेल ते चांगलंच मिळेल. पण भुजबळ यांना मंत्रिपद मिळाल्याचा आनंद आहे, म्हणजे कोणालाच कारण नाही. कारण एक जागा होती, धनंजय मुंडे यांचा राजीनामा रिकामी झाली होती, ती कोणाला तरी द्यायचीच होती, यांना दिली. पण छगन भुजबळ यांना दिल्यामुळे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे आक्रमक झाले आहेत. जरांगे पाटलांनी आज म्हणजे अक्षरशः आग ओकली. जरांगे पाटील म्हणाले की बाबा अजितदादा पवार हे जातीवादी लोक पोसण्याचं काम करतायत. म्हणजे फार गंभीर आरोप केला आहे जरांगे पाटलांनी. जरांगे पाटील यांना मनात येईल ते बोलण्याची सवय झाली आहे. गेली 2-2.5 वर्षे ते हेच करत आले. आधी ते देवेंद्र फडणवीस यांच्या वाटेल ते आरोप करत होते. आता आज त्यांनी वाटेल ते आरोप केले की अजितदादा जातीवादी माणसं पोसण्याचे काम करतायत, याची किंमत त्यांना मोजावी लागेल असा इशारा जरांगे पाटलांनी दिला आहे. याचा अर्थ काय? म्हणजे इशारा म्हणजे किंमत मोजावी लागेल म्हणजे कुठं मोजावी लागेल, किती मोजावी लागेल? आता येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या वगैरे वगैरे निवडणुकामध्ये किंमत मोजावी लागेल का?
म्हणजे जरांगे पाटलांचा रोख कशा कुठे आहे? येणाऱ्या निवडणुका हे टार्गेट आहे का? म्हणजे मराठ्यांना संपवण्याचा विडा देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे असाही आरोप manoj jarange पाटलांनी केला आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली आज आणि हे सर्व असंतुष्ट आत्मे आक्रमक झाले आहेत. त्यामुळे छगन भुजबळच नव्हे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादीचे सुप्रीमो अजितदादा यांच्यापुढे हे मोठं चॅलेंज आहे की विरोधक आक्रमक झाले आहेत, manoj jarange patil आक्रमक झाले आहेत, म्हणजे ते काय करतील, यांचं किती वाकडं करतील तो भाग वेगळा, किंवा वाकडं करू शकतील का हाही प्रश्न आहे. गेल्या 2-2.5 वर्षात काही करू शकले नाहीत, परंतु एक चॅलेंज तर देत आहेत. म्हणजे हवा खराब करण्याचं काम तर मंत्रिपद याला द्यायचं किंवा त्याला द्यायचं हे त्या सर्वस्वी त्या नेत्याच्या हातात आहे आणि अजितदादांनी तेच केलं आहे. 4.5 महिन्यापूर्वी अजितदादांनी छगन भुजबळांना कापलं. आज दादांना वाटलं असेल की बाबा आवश्यकता आहे, भुजबळांना जवळ केलं आहे. यानिमित्त ओबीसी समाजाला एक पॉझिटिव्ह मेसेज गेलेला आहे. अशा वेळेला जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतली आहे, नेमकं टार्गेट कोण आहे? आता जरांगे पाटलांचे विरोधक ऍक्टिव्ह झाले आहेत. ते म्हणतात जरांगे पाटलांनी मराठा समाजाचं नुकसान केलं आहे असं खुद्द भुजबळ म्हणाले. जरांगे पाटलांनी कोणत्याही समाजाचं भलं केलेलं नाही आणि ते ज्यांचे कैवारी म्हणवतात त्या मराठा समाजाचं जरांगे पाटलांनी नुकसान केलं आहे असं भुजबळ म्हणतायत. जरांगे पाटलांचा जो आदळआपट आहे ते समजू शकते आपण. त्यांनी पुन्हा एकदा आमच्या लेकरांचं काय होणार, आमच्या लेकरांना आरक्षण मिळणार, त्याचं काय होणार, तर हे सर्व गुंतागुंतीचे विषय आहेत. ते पुन्हा एकदा अजितदादांनी भुजबळांना मंत्रिपद देऊन आरक्षणाचा पेटारा, मराठा आरक्षणाचा पेटारा उघडला आहे. आता मनोज जरांगे पाटील ऍक्टिव्ह होतील उद्यापासून. आता जरांगे पाटलांना मंत्रिमंडळात घेणं हा निर्णय हा सोपा नव्हता, सोपा नाहीच. या निर्णयाचे अनेक फाटेफुटे फुटणार आहेत. जरांगे पाटील यांचा विरोध समजू शकतो आपण, परंतु त्याशिवाय अनेक अँगल्स आहेत या निर्णयाला. सर्वात मोठा अँगल म्हणजे नाशिक जिल्हा. भुजबळ हे नाशिक जिल्ह्याचे मानले जातात. येवला हा त्यांचा किल्ला आहे. गेले 5 निवडणुका ते तिथून म्हणजे जिंकत आलेले आहेत. आता नाशिकमध्ये पालकमंत्री कोण हा वाद आता पेटणार आहे, कारण नाशिकमध्ये आता पुढे सिंहस्थ येतोय. तर सिंहस्थामध्ये प्रचंड पैसा, फंड, बजेट नाशिकला मिळणार आहे, कारण सिंहस्थ आहे. त्यामुळे नाशिकचं पालकमंत्रीपद आता सोन्याचा भाव राहणार आहे, महत्वाचं राहणार आहे. आता नाशिकमध्ये सध्या 4-5 नेते मैदानात उतरलेले दिसत आहेत. एक म्हणजे भाजपचे गिरीश महाजन, सध्या ते 2 पालकमंत्र्यांचा तिढा झाला आहे, जे नाशिकचे गिरीश महाजन आणि तिकडे रायगडचे पालकमंत्री अजून देता आलेले नाही देवेंद्र फडणवीसांना. तीच परिस्थिती नाशिकमध्ये आहे. आता तर नाशिक अधिक गुंतागुंतीचं झालं आहे, कारण नाशिकमध्ये आता सर्वात सिनियर आमदार, सर्वात सिनियर नेता, वय वर्ष 77, छगन भुजबळ हे आता नाशिकचे मंत्री झाले आहेत. त्यामुळे आता पालकमंत्री म्हणून ॲटोमॅटिक म्हणजे स्वयं आपोआप पालकमंत्रीपद हे भुजबळाकडे चालत जाईल, चालत जावं अशी अपेक्षा आहे. भाजपने ते आपल्याकडे वळवलं तर पुन्हा पुन्हा भानगडी उभ्या होतील.
म्हणजे आता प्रश्न हा आहे की हा तिढा कसा सुटणार? आधी सोपा सोपा वाटणारा हा विषय आता भुजबळांच्या एंट्रीमुळे पालकमंत्री कोण नाशिकचा, हा नाजूक प्रश्न झाला आहे. नाशिक येथे पैलवानांची म्हणजे खाण आहे, तिथे नरेश झिरवळ आहेत, माणिकराव कोकाटे आहेत आणि आता छगन भुजबळ. हे तिघं तर अजितदादा गँगमधले आहेत, अजितदादांच्या गँगमधले आहेत. तिघं तिघं राष्ट्रवादीचे आहेत अजितदादांच्या. तिकडे एकनाथ शिंदेच्या गँगमधले दादा भुसे आणि गिरीश महाजन इकडे भाजपमधले. म्हणजे 5 जण मैदानात आहेत, 5 पैलवान. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांची मोठी कसोटी लागणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी भुजबळांना जवळ केलं म्हणजे एका ज्येष्ठ नेत्याचा स्वागत झालं, त्यामुळे ते चांगलीच गोष्ट आहे. पण आता यातून जे प्रश्न निर्माण होणार आहे ते भुजबळ, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा कसे सोडवतील हा मुख्य चिंतेचा विषय आहे. तुम्हाला काय वाटते? कमेंट करा. नमस्कार.